मित्रांनो, कोणावर केव्हा कोणता प्रसंग येऊन पडेल हे काही सांगता येत नाही. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये असंच घडलेलं आहे. आपण बघू शकताय की एका रस्त्यावरती एक कार लागलेली आहे आणि त्यामध्ये एक मुलगा आणि त्याची प्रेयसी गाडीत बसण्याचा प्रयत्न करते. समोरून एक सायकलस्वार हिंडताना त्या गाडीजवळ येतो आणि आपल्या खिशातील बंदूक काढून सन या कार चालकाच्या अंगावर ताणतो आणि त्याला लुटण्याचा आणि पैसे मागण्याचा प्रयत्न करतो. पण मित्रांनो, आपण बघू शकताय कशा प्रकारे त्या कार चालकाने हिंमत दाखवून सन न घाबरता प्रसंग अवधान राखून सन त्या तरुणाचा प्रतिकार केलेला आहे आणि त्याच्या हातातील बंदूक हिसकण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे या तरुणाने चोरावरती प्रतिहल्ला केलेला आहे आणि त्याला बंदूक हिसकण्याचा प्रयत्न करून त्याला भिंतीवरती आदळवले आहे. पण तो चोरही काही कमी नाही आहे. त्याने बंदुकीच्या बटने या तरुणाचे डोके फोडलेले आहे. तरी हा तरुण न घाबरता त्या चोराचा प्रतिकार करतोय आणि शेवटी त्या चोराच्या हातून बंदूक सटकते आणि ते रस्त्याच्या पलीकडे पडते. तो चोर ते बंदूक घेण्याचा प्रयत्न करतो. हा तरुण तरीही त्याच्या मागे लागून सन त्याला पकडतो आणि आपण बघू शकता मित्रांनो, ते तरुणी लोकांना आरोड्या देऊन सन बोलवण्याचा प्रयत्न करत आहेत. एवढ्यात 2-3 तरुण धावून सन त्यांच्या मदतीला येतात आणि त्या चोराला पकडण्याचा प्रयत्न करतात. एक जण त्याच्या हातळावर बसून सन आणि दुसरा सण त्याच्या हातपाय धरून सन त्याला पकडतो. मित्रांनो, आपण बघू शकता की त्या तरुणाचे डोके कसे त्या चोराने बंदुकीने फोडलेले आहे. पण शेवटी त्याच्या प्रयत्नांना यश आलेले आहे आणि त्यांनी त्या चोराला न जुमानता त्याचा प्रतिकार केला आहे आणि त्या चोराला शेवटी लोकांनी पकडलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून सर्व युजर्स या तरुणाची प्रशंसा आणि कौतुक करत आहेत. त्यांनी दाखवलेल्या धैर्याचे आणि हिमतीचे सर्वजण कौतुक करत आहेत. एकाने म्हटलं आहे की चोर तर नुसता नावाला दिसतोय, त्याने बंदूक नुसती नावाला ताणलेली आहे. तर एका युजरने म्हटलेलं आहे की तरुणाने दाखवलेल्या हिमतीचे खरंच कौतुक करायला पाहिजे. समोर चोर बंदूक ताणून धरून आहे तरीही त्याने प्रतिकार केला आहे.